हिवाळ्यामध्येच पावसाची एंट्री, पुढील तीन दिवस राज्याला येलो अलर्ट जारी. महाराष्ट्रातील नागरिकांना गुलाबी थंडी अनुभवायच्या दिवसात पावसाळ्याचा आनंद घेताना दिसत आहे. डिसेंबर म्हणजे थंडीचे दिवस सुरू असताना गेले दोन दिवस राज्यात पावसानं हजेरी लावली. त्यामुळे आता कधी थंडी तर कधी आभाळ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान आता कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आता त्यामुळं पुढील तीन दिवस राज्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. गेले दोन दिवस राज्यात पाऊस पडत आहे, त्यामुळे आता थंडीचा जोर कमी झालाय. पुढील अठ्ठेचाळीस तासात अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस एवढा असेल. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. पुणे शहर आणि जिल्ह्यातही पुढील दोन दिवस हवामान कोरडं तर दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. तर गोंदिया जिल्ह्यात चार ते पाच दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. मात्र अवकाळी पावसामुळं धान पिकाबरोबर भाजीपाला आणि तूर पिकांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे बळीराजाच्या सुखात मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.